सविनय जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज एक गंभीर विषय घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी मी आलो होतो. आपण जाणताच मी आयुष्यमान संदीप जाधव, सामाजिक कार्यकर्ता, विविध विषयांना घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी वारंवार जिल्हाधिकाऱ्यांचे उंबरे झिजवत असतो. आज एक गंभीर विषय घेऊन मी जिल्हाधिकाऱ्यांकडे आलो होतो. विषय असा आहे, तांदुळवाडी गावच्या हद्दीतील बेकायदेशीर गौण खनिज उत्खनन करणाऱ्या भाग्योदय सप्लायरचे मालक प्रीतम संपत बर्गे, राहणार चिंचनेर, यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करून रॉयल्टी वसूल करण्याबाबत आणि त्यांची जी बेकायदेशीर वीटभट्टी आहे याच्यावर कारवाई करण्याबाबत सदरचा मी पत्रव्यवहार जिल्हाधिकाऱ्यांशी केलेला आहे. यापूर्वी देखील तेथील जागरूक नागरिकांनी पत्रव्यवहार करून सदरचा बेकायदेशीर उत्खनन थांबवावं यासाठी जिल्हाधिकाऱ्यांशी आणि इतर यंत्रणेशी संपर्क साधला, परंतु त्याचा हा उपद्व्याप अजून देखील थांबलेला नाही आहे. जवळपास दहा हजार ते पंधरा हजार डंपर मुरुम त्यांनी तिथून उचलून तो विकलाय देखील कुणाला माहिती आहे का की रेल्वे प्रशासनाला विकलाय आणि तो अधिकृतरित्या विकलाय असं प्रशासनास प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तर याच्यासाठी योग्य ती त्याची चौकशी करण्यात यावी आणि त्याचं ऑडिट होऊन शासनाचा बुडवलेला कर, रॉयल्टी ही त्याच्याकडून वसूल करण्यात यावी आणि संबंधित प्रकरणात त्याचा जो कोणी आका असेल त्याचा तपास करून त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करून परिसरातील शेतकऱ्यांना, नागरिकांना झालेला जो त्रास आहे आणि शासनाची जी फसवणूक आहे ही उघडकीस करून मला न्याय मिळवून द्यावा. अन्यथा मी माझ्या पत्रात उल्लेख केलेला आहे की येत्या एकोणीस सप्टेंबरपासून मी आमरण उपोषणासाठी बसणार आहे, हे आपणास मी विनंतीपूर्वक कळवतो. मी सनदशीर मार्गाचा अवलंब करणारा कार्यकर्ता आहे. मला या बाबतीत माझ्या जीवितास धोका संभवतोय, त्यामुळं कृपया आपण याकडे वेळीच लक्ष देऊन अशा अतिक्रमण करणाऱ्या लोकांचा योग्य ती कारवाई करून मला देखील या बाबतीत सुरक्षितता प्रदान करण्यात यावी अशी मी मागणी करतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.